खळबळ उडवून देणारी एक न्यूज हातात आली आहे, ते म्हणजे जरांगेच्या हत्येच्या कटातील तथाकथित मास्टर माइंड कांचन साळवे याची एक ऑडिओ क्लिपच चक्क हाती लागली आहे. झालं काय तर जरांगे यांनी पाच पत्रकार परिषद घेतली. काल रात्री कांचन साळवे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्या ताब्यात घेण्याच्या आधी काल दुपारी कांचन साळवेची क्लिप आली होती, ज्याबद्दल त्यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले होते. तो म्हणला होता यात माझा काहीच हात नाही आहे. जरांगे आज पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतर यावर चिडले आणि म्हणाले की कसा हात नाही आहे, मी ही क्लिपच देतो पोलिसांना, ही क्लिप ऐका. आणि त्यासोबत जी क्लिप आली त्या क्लिपमध्ये धक्का बसेल अशा डिटेल्स आहेत. जरांगेच्या म्हणण्याप्रमाणे ही क्लिप आहे आरोपी Amol Khune आणि कांचन साळवे यांच्यामधली ही जी डील होती, या डीलमधला मधला जो काही एक पार्ट आहे तो पार्ट या क्लिपमध्ये आहे.
काय कुठं कुठं आलंय आपलं?
हम्म. आपलं आता साहेब येतात ना उद्या येतील एखाद दिवस.
हां.
हां, उद्या भेटून नाही तर मग परवा दिवशी मग.
बरं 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 मग काय ते लयच मागं लागलं ना, बेजार करायला लागले मला.
हां, पॉझिटिव्ह नाही, मी पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला आहे.
आलाय ना?
हां,
Amol Khune साळवे यांना विचारतो की नेमकं ते काम कधी करायचं आहे, त्याबद्दल आपण कधी भेटायचं आहे, अशा डिटेल्स विचारतो. यासोबतच Amol Khune त्यांना याबद्दलसुद्धा सतर्क राहायला सांगतोय की नेमकं तुमच्याकडे चार पाच लोकं आली असतील काल परवा, पण ती चार पाच लोकांना तुम्ही एंटरटेन करू नका, कारण की ती पाठवलेली लोकं होती, असं सुद्धा यात म्हणतो. आणि कांचन साळवे म्हणतो हो ते माझ्या लक्षात आलं, कारण की मी या भागाशी ओळखीचा भाग आहे माझ्या, मला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत.
मग लगेच ते केलं मी. साहेबांना बोललो त्या दिवशी असं असं
हां.
ओके म्हणले, तू म्हणशील तसं म्हणले. हां चल,
आणि जे ऐका ना, जे जे आलते ना, किती जण आलते तुम्ही म्हणले?
चार पाच जण होते ना.
पाटील आले होते बरं का ते, बरं झालं काय तुम्ही बोलले नाही.
हां,
पाटील आले होते.
पाटील होते ना.
हा, तुम्हाला तेच सांगायचं होतं मला, मी त्याच्यामुळे दोन तीन फोन लावले होते.
काय मग. हां.
आता ही जी ऑडिओ क्लिप आहे याचं ऑथेंटिफिकेशन आपल्याला माहीत नाही आहे ना, आमच्यापर्यंत आली याचं काही त्याच्यावर ओरिजिनल असा स्टॅम्प आहे किंवा पोलिसांनीसुद्धा यांना असं काही त्या फोनमधनं अशी एक ऑडिओ क्लिप भेटली आहे, रिसीव्ह केली आहे, असं सुद्धा पोलिसांनी एखादा जबाब दिलेला नाही आहे. त्याच्यामुळं याची ऑथेंटिसिटी आपण सांगू शकत नाही. पण जरांगेंनी जे आरोप केले आहेत त्या आरोपामध्ये असं सांगितलेलं आहे की या क्लिपमधनं कांचन साळवे याच्या याचा कटातील सहभाग हा क्लिअर होतो आणि हाच या कटाचा मास्टर माइंड आहेत, यातनं हे क्लिअर होईल असे आरोप जरांगे यांनी केलेत. या क्लिपमध्ये पुढे Amol Khune आणि कांचन साळवे काय म्हणतात तर ते म्हणतात की तो जो माणूस आहे तो माणूस विचारतोय की काय करायचं. आता तो माणूस सध्याच्या कॉन्टेक्स्टमध्ये बघायला झालं तर Amol Khune आणि कांचन साळवे सोडता तो आहे दादा गरुड. सो हे बहुतेक दादा गरुड याच्याविषयी बोलत असतील असा अंदाज व्यक्त केला जातोय की दादा गरुड याला बीडमध्ये बोलू शकतो, त्याला बीडमध्ये येऊन डिटेल्स सांगता येतील, अशा गोष्टी पद्धतीने ते या कॉलमध्ये बोलत आहेत. या कॉलमध्ये अजून एक ऑब्झर्व करणारी अशी गोष्ट आहे की या कॉलमध्ये त्यांनी कुणाचंच नाव घेतलं नाही आहे.
म्हणजे जनरली आपण बोलताना बोलतो की अरे त्यांचं काय झालं, पण या कॉलमध्ये त्या कुठल्याच व्यक्तीचं नाव नाही आहे. ना धनंजय मुंडेचं नाव आहे, ना मनोज जरांगेचं नाव आहे, ना दादा गरुडचं नाव आहे, ना ते जे काही करणार आहेत तो हत्येचा कट आहे, हे हत्या किंवा कट असाही उल्लेख या कॉल रेकॉर्डिंगमध्ये केलेला नाही आहे. त्याच्यामुळे हे call recording at the end proof म्हणून वापरण्यात कितपत सक्षम आहे याबद्दल तज्ज्ञांकडनं माहिती घ्यावी लागेल. पोलिसांनी याबद्दल कुठलंच अजून ऑफिशियल स्टेटमेंट दिलेलं नाही आहे. पण जरांगेच्या आरोपांकडे जर आपण बघितलं तर त्यांच्या मते या कॉल रेकॉर्डिंगमधनं कांचन साळवे अमोल खुणे सोबत मिळून हा कट रचतोय हे क्लिअर होतं आणि ऐकतानासुद्धा ती या कटाचाच काहीतरी एक भाग आहे असं वाटतंय, कारण की ते सोडून दुसरं काही त्यांच्यामध्ये कन्व्हर्सेशन होत नाही और दुसरा काही विषयावर कन्व्हर्सेशन होत नाही ज्यातनं काही वेगळा अंदाज लावता यावा. यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांचन साळवे यांनी काल अटक काल रात्री अटक होण्याच्या पूर्वी काल दुपारी जे स्टेटमेंट दिलं त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की अमोल खुणे हे माझ्या परिचयाचे आहेत, ते माझ्या मित्राचे नातेवाईक आहेत, त्यामुळे अमोल खुणे आणि कांचन साळवे यांचा कॉल होऊच शकतो हे त्यातनं इस्टॅब्लिश होत आहे. मात्र दादा गरुड याचा काही संबंध नाही आहे. कदाचित तो जो तिसरा व्यक्ती आहे ज्याच्याबद्दल ते बोलत आहेत तो दादा गरुड हाच असावा. त्यामुळे एका कॉल रेकॉर्डिंगने जे आपल्याला काल रात्रीपर्यंत आज सकाळपर्यंत वाटत होतं की कांचन साळवे यातनं निर्दोष आहे, त्यावरच शंका उपस्थित करणारी एक कॉल रेकॉर्डिंग आज मनोज जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. त्यामुळे या केसमध्ये चित्रपटालाही लाजवेल इतके जास्त ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत. यामुळे येणाऱ्या स्थानिक निवडणूक निवडणुकांवर कसा परिणाम होईल आणि त्यासोबतच या केसचं पुढं आधिकारिक स्वरूपात काय होईल याबद्दल कारवाई काय होईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. यातील प्रत्येक अपडेट जसं तुम्ही बघताय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आतापर्यंतची प्रत्येक अपडेट तुम्हाला बघायची असेल तर या व्हिडिओच्या शेवटी आम्ही ते व्हिडिओ नक्कीच जोडू. यातील कुठलीच अपडेट मिस होऊ नये यासाठी sarkarnama या आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.